भारत माता की जय, जय श्रीराम. हा फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त लागलेला पोस्टर साक्ष देत आहे की बीजेपीने दिलेला आदेश बीजेपीचेच कार्यकर्ते कसा केराच्या टोपलीमध्ये टाकतात. विल्सन कॉलेजच्या बाहेर लागलेला हा भला मोठा पोस्टर बीजेपीने दिलेल्या फुटकळ आदेशांना वाकुल्या दाखवतोय आणि त्याच वाकुल्यांना साद म्हणून फडणवीस देखील स्मितहास्य करतायत, स्वतः अमित शहा हसतायत, बावनकुळे, चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील तसेच प्रसाद लाड हे देखील छानपैकी हसतायत या वाकुल्यांना. विल्सन कॉलेजच्या बाहेरून जाणारी सामान्य जनता आणि या गिरगाव चौपाटीला आलेले पर्यटक देखील या बॅनरकडे बघून अवाक होत आहेत आणि या बॅनरची खिल्ली देखील उडवत आहेत. मी पुन्हा येणार, पुन्हा येणार म्हणत फडणवीस आले, पण या पोस्टरवर पण आले. भारतीय जनता.